अ, दिव्याताई गंगाराम जगदाळे निवडणुकीला थांबलेत, त्यांना निवडून यायचंय, तुम्ही निवडून देणार का?
हो, देणार ना.
त्यांना निवडून देणार?
हो.
देणार. त्यांनाच का निवडून देणार?
त्यांनी भ- भरपूर विकासाची कामे केलेली आहेत. त्यामुळे त्यांच्या वडिलांनी, गंग गंगाराम दादांनी.
बर, कोणी? बर, गंगाराम दादांनी विकासाची कामं केली. काय विकासाचं कामं केले सांगू शकता का?
पाणी पुरवठा आहे, रस्ता आहे.
बर, या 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 या. काय म्हणले?
रस्त्याची कामं केल्या तर पाणी पुरवठ्याचं काय दुरुस्ती कुठं विहिरींची, बांधारे, असे बऱ्याच ठिकाणी कामं केलेली आहेत त्यांनी.
हां, बर, रस्त्याचा, पाण्याचा, विहिरीचा सगळे कामं त्यांनी केले.
हो. पाणी पुरवठ्याचा हो.
गावाचा विकासासाठी कायम कामं केलेत.
कायम कायम.
बरं, आता निवडणुकीमध्ये कोण थांबले माहिती आहे का?
कोण थांबले होय?
दिव्याताई थांबल्यात.
हो, बरोबर आहे की.
दादा नाही, दिव्याताई आहेत, त्यांच्या मुलगी.
नाहीत की. हो, आता त्यांचीच मुलगी आहे म्हणल्यावर ते पण तसंच काम करणार ना, त्यांचं हे राहणार ना त्यांना सपोर्ट.
निवडून आल्यावर दिव्याताई काम करतील,
हो, एकशे एक टक्का करते.
विश्वास आहे?
हो, मारणार शंभर टक्के.
बाजी मारेल. त्यांचं चिन्ह काय माहिती आहे का?
कमळ आहे न काय.
कमळ आहे.
हो, आता कुठले देणार, कमळच देणार ना, बरोबर आहे की.
बर, मग या गावात कमळ फुलल का?
फुललंच पुढला हो.
फुलल. बर, गुलाल कोणाचा उधळेल यंदा इथं?
भाजपचंच उधळणार ना.
भाजपचाच.
हो,
आपला पाठिंबा असेल का त्यांना?
शंभर टक्के.
शंभर टक्के म्हणले तुम्ही.
हो हो.
असणार? आपलं मत कुणाला?
कमळालाच, दिव्याताईंना.
कमळाला.
हो, मारणार.
दिव्याताई बाजी मारणार.